नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचा जसा विषय आहे तसे व्हिडिओ मी अजून अपलोड केलेले नाहीत आपल्या चॅनलवर, परंतु हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि माहितीपर आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, केंद्रप्रमुख पदांची जर भरती केली तर शिक्षक भरतीमध्ये जागा कशा पद्धतीने वाढू शकतात या माहितीचं विश्लेषण आपण करून घेणार आहोत, जेणेकरून या शिक्षक भरतीमध्ये काही जागा वाढू शकतील का याविषयीची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, केंद्रप्रमुखांची पदे दोन हजार रिक्त असल्याची माहिती आपणास मिळते. आजचं तुम्ही वर्तमानपत्र वाचू शकता, त्यामध्ये तुम्हाला ही माहिती प्राप्त होऊन जाईल. तर केंद्रप्रमुखाची पदभरतीमध्ये दोन हजार जागा रिक्त असून यामध्ये पदभरती कशा पद्धतीने होते तुम्ही पाहू शकता. यामध्ये चाळीस टक्के सरळ सेवा, तीस टक्के विभागीय स्पर्धा परीक्षा आणि तीस टक्के सेवा ज्येष्ठता याद्वारे पदभरतीही केली जाते. सरळ सेवा म्हणजेच परीक्षा घेऊन आणि विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजेच डिपार्टमेंटल एक्झाम घेऊन जे डिपार्ट आणि तीस टक्के सेवा ज्येष्ठता म्हणजेच प्रमोशन थ्रू भरती ही केली जाते. आणि विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात जो शासनाचा एक Gr आहे यामध्ये केंद्रप्रमुख पदे म्हणून सुद्धा तुम्हाला Gr संदर्भ असलेली ही जी व्हिडिओची लिंक आहे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकते, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन तो Gr पाहू शकता. त्या Gr मध्ये सांगितलेलं आहे की हे जे शिक्षक भरतीमध्ये ज्या पद्धतीने अभियोग्यता चाचणी घेतलेली आहे अगदी त्याच पद्धतीने केंद्रप्रमुख पदांकरिता सुद्धा अभियोग्यता चाचणी याद्वारेच पदभरती ही केली जाणार. तर विद्यार्थी मित्रांनो, या दोन हजार जागेच्या तीस टक्के जागा आपण जर काढल्या, सॉरी चाळीस टक्के जर जागा आपण काढल्या तर त्या सरळ सेवा भरतीमध्ये येतात आणि या सरळ सेवा भरतीकरिता अभियोग्यता चाचणी लागत असते आणि या अभियोग्यता चाचणी दिलेल्या विद्यार्थ्यांकडून जर प्रिफरन्समध्ये या पद्धतीने जर शासनाने येत्या लॉग इन कालावधीमध्ये बदल करून दिला तर हे खूप चांगलं होऊ शकतं. आणि बाकीच्या ज्या तीस टक्के विभागीय स्पर्धा परीक्षा आहेत किंवा तीस टक्के सेवा ज्येष्ठता वगैरे आहे तर यामध्ये सुद्धा जर तीस टक्के सेवा ज्येष्ठतामध्ये प्रमोशन या पद्धतीने जर दिलं तर दोन हजार पैकी नाही म्हटलं तरी दीड हजारच्या जागा जवळपास या पवित्र प्रणालीवर रिक्त होऊ शकतात, जेणेकरून इतर विद्यार्थी मित्रांकरिता ज्यांनी इतके दिवस शिक्षक पदभरतीकरिता वाट पाहिलेली आहे त्यांच्याकरिता त्या जागा ह्या उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीचा विचार करा आणि यावर तुमच्या काही उपाययोजना आहेत का त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, जेणेकरून आपणही त्या सुचवण्याचा प्रयत्नही करूयात.